नमस्कार, मी अजिता. आज आपण माझे फ्रेंड भारत सावंत सर त्यांच्या मुलाच्या Anniversary ला जातो आहोत. तर चला मग. हे आमचे भारत सर आणि त्यांच्या पत्नी, हे दोघेही खूप कष्ट करून रिटायरमेंट घेतलेलं जोडपं आहे आणि आता शांत आणि आनंदी स्वतःला आवडेल असं आयुष्य जगतात आहेत. भारत सर म्हणजे अतिशय आनंदी, उत्साही आणि प्रत्येक गोष्टीत जीव ओतून काम करणारं व्यक्तिमत्व. सरांच्या बंगल्याला पालखी हे नाव का आहे हे सांगते. अगदी सरांच्या घराच्या वॉलला लागून हे ठिकाण आहे. भैरीची सहाण, केवढं भाग्य ना. इथे शिमग्यामध्ये प्रचंड गर्दी असते आणि आमच्या भैरीची पालखी असते. सरांनी आज त्यांच्या मुलाच्या पहिल्या Anniversary साठी आम्हा सर्वांना बोलावलं आहे. ही आम्ही स्टुडिओ फॅमिली. दर आठवड्याला संजय पाटणकर सरांच्या स्टुडिओमध्ये आम्ही सर्वजण सिंगिंगची प्रॅक्टिस करतो. आम्ही सर्व अगदी फॅमिलीसारखे राहतो. आज इथे आम्ही सर्वजण खूप मजा करणार. सरांचं घर खूप सुंदर आहे. अगदी असंच वाटलं होतं हे सर्व इथे असं असणार आहे. खूप हौशीने त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी हे घर मोठ्या प्रेमाने सजवलं आहे.
आपण आता
सर आणि मॅडमशी बोलू. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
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 गेल्या वर्षी आम्ही तुमच्या लग्ना मुलाच्या पूजेच्या निमित्ताने इथे गाणी म्हणण्यासाठी आलो होतो आणि आता बरोबर वर्षाने आम्ही इथे आलो आहोत.
हो.
तर नवीन सुनेचं घरात येणं आणि हे वर्ष तुम्हाला कसं वाटलं?
अतिशय छान गेलं, छान वर्ष झालं.
एकदम छान.
आमची सून एकदम मिस मिळून मिसळून अशी राहणारी आहे.
मस्त.
मस्तपैकी सगळं करते घरातलं, नोकरी करते.
अरे वा, अरे वा,
इथे ग्लोबलला शिक्षिका म्हणून इथे लागली ती आणि नोकरी करून चांगल्यापैकी घरामध्ये जसे आहे.
अच्छा, मुलगी आल्यासारखं होय ना?
हो, मुलगी आहे. हो.
मुळात आधी तुमचे स्वभाव तसे आहेत की आम्हाला नेहमी वाटत असतं की ती मुलगी खूप भाग्यवान आहे की भारत सावंत सरांच्या घरात ती आहे.
येस.
सर, आज त्यांची Anniversary आहे, तर आपण काय काय ठरवलंय? तुम्ही खूप हौशी आहात.
एक कार्यक्रम आपण ठरवलेला आहे, गाण्यांचा कार्यक्रम, मराठी हिंदी गाण्यांचा कार्यक्रम. आणि आप आपलाच ग्रुप जो आहे, पाटणकर सर आणि आपली सगळी मंडळी, ते त्यांचा ग्रुप म्हणजे आपण सर्व असा कार्यक्रम करणार आहोत.
पाच वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत.
अरे वा.
त्याच्यानंतर अल्पोपहार होईल. त्याच्यानंतर Anniversary चं एक फंक्शन होईल, केक केकचं.
येस, हो. हो मॅडम, तुम्ही खुश आहात ना?
हो.
<laughs> सुनबाई घरात आल्या, थोडंसं वातावरण बदलतं, छान वाटतं, बरोबर?
तेच मुंबईची होती, ठाण्यातली.
हो ना.
आणि श या रत्नागिरीसारख्या म्हणजे शेवटी गावच सारखंच आहे. जरा रुळेल की नाही वाटलं होतं, पण ती खूप मिक्सअप झाली.
अरे वा, नशीब आहे.
आजूबाजूच्या समाजामध्ये सुद्धा तिचा स उत्साह असतो.
अरे वा.
म्हणजे प्रत्येकाजवळ बोलणं वगैरे, म्हणजे मिळून मिसळून राहते.
म्हणजे दोघंही दोन्ही घरं तितकीच भाग्यवान आहेत, बरोबर?
हो, Yes yes
Thank you madam, thank you sir.
yes.
Happy anniversary.
Thank you.
Thank you.
तर मी तुम्हाला विचारते, हे वर्ष तुम्हाला कसं गेलं?
एकदम छान.
होय ना?
खूप छान होतं हे वर्ष.
होय ना? आज
आणि कधी गेलं वर्ष समजलं पण नाही.
अरे वा, तुला काय वाटतं?
तेच सेम, खूप सुखा सुखाचा होता हे वर्ष.
होय ना?
हो.
मुंबईची आहेस असं सासूबाई तुझ्या म्हणाल्या, तर तुला इकडे कसं वाटतं रत्नागिरीला?
खूप छान शांतता आहे. नेचरशी रिलेटेड आहे, खूप नेचरशी क्लोज, तर खूप बरं वाटतं इथे.
वाटतं तुला हे घर आणि आमचे भारत सर जे अतिशय प्रेमळ आहेत?
घर तर खूप छान आहे आणि सरांबद्दल काय बोलायचं, बाबांबद्दल खूप छान, प्रेमळ प्रेमळ.
होय ना? हॅपी आहेस तू?
हो, खूप हॅपी आहे.
होय, वर्ष कधीच गेलंय.
हो.
ओके, खूप खूप तुम्हाला शुभेच्छा आणि आशीर्वाद.
Thank you.
Thank you. ही अशी खूप सुंदर अरेंजमेंट, घरी स्टेज बांधून इतकी सुंदर सजावट केलेली होती. खूप छान ना? केवढा उत्साह. प्रोग्रामला सुरुवात झाली आहे आणि हे गोड कपल जे आज सेलिब्रिटी आहे ते आलंय. हा असा मस्त केक.
तुमसे मिलके ऐसा लगा, तुमसे मिलके अरमां हुए पूरे दिल के। ऐ मेरी जाने वफा, तेरी मेरी मेरी तेरी एक जान है। साथ तेरे रहेंगे सदा, तुमसे न होंगे जुदा। तुमसे मिलके ऐसा लगा, तुमसे मिल।
सर बघा किती प्रेमाने आपल्या पत्नीला वर घेत आहेत. हाच खरा संसार. आणि आता असं मस्तपैकी सर्वांचं केक भरवणं, आनंदाचा सोहळा सुरू होता. प्रत्येकजण जोडप्याला आशीर्वाद देत होते, छान छान गिफ्ट देत होते, केक भरवत होते. खूप छान वातावरण निर्मिती झाली होती. मस्तपैकी इन्स्ट्रुमेंटल म्युझिक चालू होतं, वातावरण भारावल्यासारखं होतं. कपल खूप हॅपी आणि आम्ही सर्व हे स्टुडिओ फॅमिली आशीर्वाद द्यायला गेलो. त्यानंतर आमचा प्रोग्राम सुरू झाला.
सर्व मेंबर्सना विनंती करते की त्यांनी स्टेजवर उपस्थित.
आमच्या अंजलीने एकटीने खूप सुंदर अँकरिंग केलं पूर्ण प्रोग्रामचं.
सारा प्यार तुम्हारा मैंने बांध लिया है आंचल में, सारा प्यार तुम्हारा मैंने बांध लिया है आंचल में.
तेरे नए रूप की नई अदा हम देखा करेंगे पल पल में.
सारा प्यार तुम्हारा मैंने बांध लिया है आंचल में. हो सकता है देखो ना, समझो मिट्टी को सोना.
बचना ए हसीनो लो मैं.
ही नवरी असली, अरे ही मनात ठसली.
त्यानंतर अनेकांनी कराओके म्युझिकवर आपले परफॉर्मन्स सादर केले. मस्त वातावरण भारावल्यासारखं सर्वजण गाण्यांचा आनंद लुटत होते. Happy couple. त्यानंतर या क्यूट कपलला प्रत्येकजण आशीर्वाद देण्यासाठी येत होते. त्याचसोबत खूप सुंदर डिशचा आनंदसुद्धा घेतला जात होता. भारत सरांनी सर्व खूप सुंदर अरेंजमेंट केली होती. एकदम यम्मी डिश होती. अशी ही खूप सुंदर पार्टी आम्ही सर्वांनी भरपूर एन्जॉय करून त्या संपूर्ण कुटुंबियांना भरपूर शुभेच्छा आणि आशीर्वाद देऊन तेथून निघालो. तुम्हा सर्वांना ही पार्टी कशी वाटली ती नक्की सांगा. Thank you, thank you so much.